अच्छा, आणि अबोली, अगं बघा भाजीवाला आला, तो घाबरला माहितीये का अबोली बिचारा.
चप्पल कुठे ठेव?
आत आतच ठेव, आतच ठेव. तर एकदम घाल मग.
आले आले माझं असं व्हिडिओ करून स्वागत करते माझी ताई.
तरी नुसती बोली तुझं, माझे फ्रेंड बोलतात की ही अबोली उगाच नाव आहे हिचं, हिचं बोली पाहिजे म्हणून.
हो, ॲक्च्युली मला हे लहानपणापासून सगळे टोमणे मारतात, शिक्षक लोकांपासून सगळे, आई वडील पण.
अबोली म्हणे चुकीचं नाव ठेवलंय. चल आता मी मस्त वांग भरलं वांग करते, लाईक लपथपीत, आणि मस्त बेत आहेस तुला.
तू काही करू नकोस, तू माझ्याशी गप्पा मार.
फक्त व्हेज आहे, नॉनव्हेज करायचं होतं पण चिकन आणायला कोणी नाही आहे.
ठीक आहे ग ताई, ठीक आहे.
चल अभि आजा. तो आता गेली.
आजा. आले आले माझं स्वागत होतंय या आंबे आंबे देऊन, आंबे खायला आले.
आंबे खायला आले आंबे खायलाच आले एवढं ना.
आणि आणि मी हे खावरटासारखी खायला आली आहे, कारण मी हिचे ब्लॉग बघितले आणि मी बोललं ताई काय मस्त आंबे आहेत यार. आणि ती बोलली ये खायला, मी इकडे आले नाही. मला असं वाटलं की ती गावी आहे आणि ती अचानक इकडे आली आहे.
अरे गावी एवढे आंबे आहेत ना अबोली, एवढे आंबे आहेत वेडं होतो आपण माहिती का, असे बादली बादली भरून.
मी तिचे बघितले, मी तुझे व्हिडिओ बघितले, अशी खाली येते ते बसून तो बघतो माणूस.
नेक्स्ट. हो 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 हो.
आणि मी बोललो मला हे आंबे पाहिजेत, मला ते हापूस बिपूस नको, मला हे आंबे पाहिजेत.
अरे मला पण ती आपूची पेटी पडली बघ तिकडे, त्या त्या कुणी बघत पण नाही.
हे आंबे आपल्या गावाकडचे आणि हे झाडाला पिकलेले, काही केमिकल नाही याच्यात.
Yes yes, without chemical plus हे सगळं गाई म्हशीच्या गोमित्रावरती ऑर्गॅनिक आहे हे.
हा खत, हे ऑर्गॅनिक खत घालून पिकवलेले आंबे आणि हे ताईच्या वडिलांनी लावलेल्या झाडाचे, त्यामुळे ते अति गोड असणार आहे.
आणि म्हणजे जु जुन्या पद्धतीचे आंबे. येस.
Thank you so much ताई. आज ह्याच्या पुढे जगातली कुठलीही गोष्ट खाण्याची ह्याच्या समोर खूप क्षुल्लक आहे, कारण हे खूप
मला thank you नको बोलू. आणि हे नुसतं खायचं नाहीये, ह्याची रोपं बनवायची आहेत.
हम्म.
पप्पांचा एक रूल होता की नुसती फळं खायची नाही आहेत, त्याची रोपं बनवायची आणि ती झाडं लावायची, म्हणजे उद्या तुमची मुलं खाणार.
वा खाणार. आणि ती ती जे म्हणालीस तू,
ठीक आहे, आज तू जेवढे आंबे इथे खाणार तेवढे घेऊन जायचे, त्याची रोपं लावायची आहेत आणि गावी नेऊन लावायची आहेत.
हो नक्की
आणि हे काय म्हणजे
गोड अमृत आहे. जे पण हे ब्लॉग बघतात ते guys, you are missing this. खूप गोड आहे.
ते म्हणत ते सालो जलाओ मत हमें.
माझी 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 रुपाली ताई जितकी गोड आहे तेवढा हा आंबा गोड आहे, म्हणजे ते खूप छान आहे.
हो हे भगवान, अभी कुछ ज्यादा ही मस्का हो रहा है क्या?
नाही नाही सच में. आणि मला फायनली हिला भेटायचा योग आलाय.
येस.
आमची the artist, the YouTuber Sugran hashtag.
नाही नाही ऐक ना, व्हिडिओमध्ये एवढी ताकद असते, व्हिडिओ टाकल्यावर अबोली आंबेच खायला लागली.
खरंच, पण खरंच खूप छान वाटतंय. एकतर या मॅडम अशा की यांना बघूनच मी आल्या आल्या ती अशी पळत आली
अगं तो हा आला ना ऑनलाईन झॅप्टोवाला आला, मला वाटलं अबोली आली, त्याच्यासोबत घाबरला भाज्या.
त्याच्यासमोर गेलीये. नाही पण खरंच खूप छान.
खा खा.
आता मी हे एन्जॉय करते.
बरं आता तुला चहा वगैरे की?
हम्म. काय नको, ह्याच्यावर माझं सगळं भागतंय बस.
अरे आहे मग चल मी माझावरून घेते, तू तोपर्यंत टीव्ही बघ.
हम्म.
मी एन्जॉय हम एन्जॉय कर रहे हैं.
अरे बागेत
आयुष्यातलं खरं सुख, बागेतला ताजे तवारा आंबा.
पण बागेत खाण्यात खूप मज्जा आहे.
पण ती इकडे घेऊन आली आहे मुंबईत, आपल्याला असं मिळणार नाही.
नेक्स्ट येस, मग नेक्स्ट टाइम आपण जाऊया.
हे गावचं सुख हो.
नेक्स्ट टाइम आम्ही जाणार आहे मस्त. ताई पण म्हटले
So this is being a आंबा हावरट पर्सन की ताईने बोलवलं आणि मी वेटच करत होते तिने मला बोलावं.
येस. अगं नाही, सगळं ॲक्च्युली झालं काही खूप दिवसापासून आम्हाला भेटायचं.
<laughs> मी आले. सो
ही माझी ट्रेकिंग फ्रेंड आहे, तुम्हाला माहीतच असेल, ट्रेकवरती आम्ही पहिला भेटलो होतो.
हो, भेटलो होतो.
पण आमची बॉन्डिंग एवढी क्लोज आहे ना, म्हणजे आणि खरंच जिकडं निर्मळ मैत्री असते ना तिथे काही फरक पडत नाही, मुलगा असो मुलगी असो.
खरंच. खरंच. आणि ही माझी ताई माझ्या उत्साहाचा सागर आहे. म्हणजे ती खूप जास्त पॉझिटिव्ह आणि खूप छान आहे.
आणि
म्हणजे तिच्याशी बोलूनच असं वाटतं की वाह, काय दिवस जाईल आज, किंवा दिवसाची सांगता आपण म्हणतो शेवट पण गोड होणार.
आणि आम्हाला बरेच दिवस झालं भेटायचं होतं, पण तिचं बिझी शेड्यूल माझं, त्यामुळे आमचं टाईम मॅच होत नव्हता.
खरंच.
पण आज आंब्यामुळं मग धावत धावत आलेली आहे.
आंब्यामुळं
म्हणलं अभि आज नाही तो खतम हो जाएंगे.
खरंच माझ्या नशिबात होतं आंबा आणि हिला भेटणं, तर मला ते सगळं सुख आहे.
तर येस येस आणि येस, अगं मला गावावरून येऊच वाटत नव्हतं माहिती का, एवढे आंबे ना. आपण नेक्स्ट टाइम जाऊया, पिशव्या घेऊन जायच्या गावाकडनं भरून आणायच्या पिशव्या गोण्या डोक्या.
हम्म. हो, सगळं भरून आणू गोणी अशा डोक्यावर.
आम्हाला हापूस बिपूस नको, आम्ही गावाकडची आम्ही गावाकडची माणसं आहेत, आम्हाला तसलं हापूस बिपूस आवडत नाही.
आम्हाला नको, आम्हाला असले आंबे पाहिजेत. हो, ते केमिकल मध्ये वगैरे पिकवलेले आमचं असते.
केमिकलमध्ये पिकवलेले, त्याला हजारो इंजेक्शन फवारणी. आमचे रायवळी आंबे आमच्या जुन्या लोकांनी लावलेले पारंपरिक पद्धतीचे, आहे की नाही का?
रायवळी. हो, हा आंबा मी सांगते, मी खूप वर्षांनी खाते.
मस्त. आणि विदाऊट
माझ्या मामाच्या गावी कोल्हापूरला मामा असले आंबे आणायचे, आम्ही गोटे आंबा म्हणायचो त्याला.
हा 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 गोटी नाही, या गोटीपेक्षा थोडासा मोठा रसाचा आंबा आहे, गोटी थोडा बारका असतो.
I don't know, हा मे बी थोडासा मोठा आहे पण हा, पण मला त्याच्यानंतर मी आज खाते म्हणजे कित्येक वर्षांनी, तर ते मला खूप छान वाटतंय.
आणि ऍक्च्युली खरा आंबा हाच, खरा आंबा हाच.
हाच खरंच.
आणि ह्याची गोडी, इवन ह्याचं फ्लेवर पण बघ ना कसं वेगळं आहे.
आणि केसर आहे याला. आणि मेन म्हणजे ना हा झाडावर पिकलाय.
हा आणि
तिने तो व्हिडिओ मध्ये अशी ती बसली आणि खाली आंबे आंबे आंबे, मी म्हटलं बसून माणूस तोडू शकतो.
येस, अगो खूप खूप. आणि तिकडे एक असा सीन झाला, यायच्या वेळेस आंबे हाताला येत नव्हते ना, लिटरली असं वारं सुटलं, म्हणजे तो पण व्हिडिओ आहे आता येणाऱ्या व्लॉगमध्ये दिसेल.
हम्म.
इतके आंबे पडले ना अबोली, बापरे, असं पाऊस पडत होता आंब्याचा, टप टप टप, आम्ही डोके पकडून बसलो होतो.
खरंच खूप छान
तर चला आज मस्त अबोलीला छान गावाकडचा जेवणाचा, हो हो, आज मस्त गावची आपली मंगळवाडीची वांगी देशी.
जेवण पण आहे. आणि तिने आज एवढं ते वांगी बघूनच मी म्हटलं वाव, खरंच.
आणि म्हटलं आज म्हटलं तिला पटकन ये.
आम्ही नेचर लव्हिंग पर्सन आहे, तर आम्हाला असं नॅचरल खूप आवडतं.
येस येस. आणि आता नक्कीच ट्रेकिंगला पण जाणार आहोत आम्ही, आमच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसणार आता.
हो, लवकरच जाणार आहे, दिसणार आहे लवकरच.
सर दत्ता सर तर काय नेत नाही आहेत, आता आपण जाऊया, सर बघतील व्हिडिओ.
<laughs> तर जेव्हा जेव्हा तुम्ही हा व्हिडिओ तुमच्याकडे पोहोचला तर प्लीज लवकरात लवकर ट्रिप प्लॅन करा.
हां हां सर, सगळे आतुर आहोत आम्ही.
आम्ही सगळे आशा लावून बसलोय त्या ट्रिपसाठी.
आणि सर सुट्टीच्या दिवशीच काढा. दत्ता सर येऊन हाणतील इकडं.
ठीक आहे.
तिला मस्त स्केच करायला बसवलेलं आहे आणि ही आपली मिलिंद मुळीक सरांची पेंटिंग स्केचेस आहेत.
हो, आणि मी एवढे मी ते मी करते आहे, मला एवढं प्रॉपर जमत नाही आहे, तरी ताई मला असिस्ट करते आहे,
सो पण छान आहे, म्हणजे फर्स्ट टाईमच करतीये, पण चांगला हात आहे. सो थोडं गाईड केलं आहे मी तिला कसं करायचं ते. तर आता आबोलीची इच्छा आहे की एक गाणं गाऊयात.
कारण तिचा आवाज खूप गोड.
ए काय नाही, माझा नाही, हिचा खूप गोड आहे. ही कथ्थक ची खूप मोठी डान्सर आहे आणि हाय
शिकते आहे मी, अजून डान्सर नाही आहे ते. Let's see.
पण चल मग आता गाऊयात. कोणतं गायचं? मराठी गाऊयात का? कोणतं पण मराठी कोणतं?
मराठी चालेल, तुझ्या आवडीचं कोणतंही जुनं गाणं मराठी, शांत, मिनिंगफुल असं गाणं.
हम्म. ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. सुख थोडं दुःख भारी, दुनिया ही भली बुरी, घाव बसल घावावरी लाजून जायला अंगावर राहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे.
सोसायाला बळ.
ऐरणीच्या देवा तुला ठिणगी ठिणगी वाहू दे, आभाळागत माया तुझी आम्हावरी राहू दे. फेवरेट सॉन्ग होने जा रहा है. चल ready, one two three start.
We are not at all singers, पण आम्हाला खूप गाऊ वाटलं म्हणून आम्ही गातोय आमच्यासाठी.
हे गाणं खूप फेवरेट आहे आणि आमचं गाणं फेवरेट आहे, आम्ही गातो आमच्यासाठी. चला रेडी. एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है. एक प्यार का नगमा है, मौजों की रवानी है, जिंदगी और कुछ भी नहीं, तेरी मेरी कहानी है. तूफान का आना है, वापस चले जाना है, जीवन के मतलब से कुछ खोना और पाना है, जिंदगी और कुछ भी नहीं, ओ तेरी मेरी कहानी है. हे तर मी रात्री ॲक्च्युली झोप नाही आली नाही, गाणं लावत असते आणि गात असते.
सुंदर गाणी आहेत जुनी, खूप सुंदर गाणी आहेत खरंच.
मस्त. आणि म्हणजे हे एक फील आहे लाईक ना, ह्या गाण्यामध्ये फील आहे. बरं चल, मी आले पटकन आवरून घेते, मला जेवायला बसूयात.
ओके.
अश्विनी सांग.
आजची मेजवानी काय काय आहे आमच्याकडे? तर खास Rupali patil यांच्या हाताने बनवलेला आमरस हा आहे, खरडा खरडा, वांग्याची भाजी, रस्सा भाजी, चपाती. हे ती लोणचं घालते आता, आता तिने हळद बीट लावलेलं ते पण ती तुम्हाला खायला.
ताईचं पण लोणचं आहे त्याच्यात गावाकडच्या.
ताईचं लोणचं आहे ते खूप छान आहे. हा भात बनवलाय तिने, तिथे डाळ आहे, असं सगळं आहे.
आणि हा गावच्या स्टाईलचा पेंडपाला म्हणतात त्याला, डाळ पेंडपाला.
हा, आम्ही त्याला डाळ कांदा म्हणतो, तसं आहे ते सगळं.
हा. आणि चला मग, आज साधा सिंपल बेत आहे, कारण अबोलीने अचानक आलेली आहे.
पण खूप छान आहे. आणि हे गावाकडचं आहे आणि गावाकडचं आहे सगळं, वांगी पण गावाकडची आहे, त्यामुळे ती शिजतानाच एवढा सुंदर सुगंध सुटत सुटला होता.
हो हो. हा हा.
तर आम्ही आता जेवतोय.
आणि आता मस्त आम्ही बकासूर.
बकासुर नाव मारणार आहे.
चलो, सीन काय झालं होता अबोली?
हा, पासोड्याला कसं झालं, पहिल्यांदाच आमची भेट ना, तर ह्या लोकी सगळ्या बसमध्ये आलेल्या आणि सीबीडीला, जसं मी सीबीडीला राहते, असं सीबीडीला मी आणि माझी फ्रेंड तिथून चढणार होतो. तर तेव्हा आम्हाला असं झालं की सगळे नवीन लोक, काय माहिती कोण कसं असेल, कशी त्यांच्याशी फ्रेंडशिप होणार. आणि त्याच्यानंतर मला ही मुलगी दिसली आणि मला माहिती नव्हतं ही मॅरिड आहे, हिला मुलं बिलं काही नाही. एक तर ती अशी घालून आलेली पिंक कलरची पॅन्ट आणि ते वरती जॅकेट चढवलेलं, वरती डोक्यावरती अशी टोपी वगैरे घातलेली. आणि म्हटलं ही सारखी चुळबुळ करत खाली उभं, खाली उतर, काहीतरी मागून काढून आण, परत उतर, पा- पा- हा त्या बसच्या मागून काहीतरी
फूड फूड माझं माझं आणि मृणालचं खाऊचं खाऊचं सेक्शन.
खायचं सारखं आणत होती. तिथेच दोनदा तीनदा उतरली आणि सर म्हणतात रुपाली मॅडम एकदाच काय तर आणा तुमचं. म्हणजे तेव्हा मला कळलं की ह्या या आपल्यासारख्या आहेत. आणि नंतर मग जशी चालू झालं, सगळ्यांनी हाय वगैरे बोललं आणि नंतर जशी आमची बस चालू झाली, पुढे झोपायच्या वेळेस आहे ना गाडीमध्ये झोप येत नव्हती. आणि ही मॅडम, मी हिच्याकडे बघते, ही जो मधला पॅसेज असतो बसचा, तिकडे मस्त हिने अंथरूण टाकली, झोपली पाय पसरून.
पाय पसरून.
आणि नंतर थोड्या वेळाने मला वाटायला लागलं हिला बोलू का मी जरा वरती सरतेस का, मला पण जागा दे, मला झोप येत नाही. तर ती सीट अशी होती.
आणि मी तुला तुला मागून बघत होते, तू खूप आवडून बसली होती.
ऍक्च्युली मी तिने बिंदासपणे इथे असं टाकलंय तिने पाय
मी म्हणाला नाही नाही मी मी मृणाला आधीच सांगितलं होतं, म्हटलं मला एका लेवलपर्यंत मी बसू शकते. त्यानंतर मी म्हटलं होतं की छोटे होते ना मिनी बसचे ऑलरेडी सीट छोटेच असतात.
आणि ते सीट खूप असे हे नव्हते, कम्फर्टेबल नव्हते, छोटे असतात आणि असे ताट होते. आणि मी नंतर बघते तर ही मस्त मॅडम पाय पसरून खाली झोपलीये. मला असं झालं की हिला सांगावं आणि मला पण थोडी जागा देतेस काय ग, असं वाटत होतं.
मी सरळ झोपले. मी आणि इव्हन मी मृणाला पण तेव्हा आपली ओळख नव्हती, म्हणजे बसमध्ये एवढी ओळख नव्हती, स्टार्टिंग आपण सुरूच चाललो निघालोच होतो ना आपण.
नव्हते, या मागे बसलेल्या, आम्ही जरा पुढे होतो बसायला.
हा.
तेव्हा मी म्हणाल ते पण म्हटलं, बघ ती मुलगी, म्हणजे मला तुझं नाव पण माहिती नव्हतं, किती अवघडून बसली आहे.
नंतर हा.
मग मृणाल, मग काय झालं, मी खाली झोपल्यामुळे मग मृणाल दोन सीटवरती अवघडून झोपली.
हम्म.
मग तिला पण ते क- अगं ते आ- एकतर रात्रीचा प्रवास आणि मी त्यात काय व्हायचं, आणि दत्ता सर जागेच होते ड्रायव्हर बरोबर.
हम्म.
ते ड्रायव्हरला मानलं पाहिजे, असल्या रात्री त्यांनी तसलं ते घाट चढलं भयानक.
हो. खरंच. त्याच्यामुळे मग खूप मज्जा आली आणि तेव्हा मी म्हणलं की ही मुलगी जशी मग खाली उतरली, चाव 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 म्हणजे तिचं चालू झालं.
आणि श मुलगी <laughs> शॉक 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 शॉक.
म्हणलं चला, मग तिने ब्लॉग वगैरे पोहे वगैरे बनवायला आणि ही एवढा खजाना या दोघी घेऊन आलेल्या खायचा, आम्ही तर ह्यांच्याच खाण्यावर होतो.
मृणाल मी तर एवढा हसायचो ना तर खाऊचं गाणं सोलापुरी पॅटर्न.
सोलापुरी पॅटर्न, ती पोळी आणि काही ना काहीतरी.
अरे म मज्जा आली होती पण ट्रेकवरती.
मज्जा आली पण.
आणि जेव्हा अबोलीला समजलं की ये दो बच्चों के माँ है.
हाँ, और मेरे को पता नहीं था ये दो बच्चों की माँ है उस टाइम पे. बाद में ये दोन मुलांची आई इधर थोडा मोठा मुलगा है
संतूर मॉम है क्या ये?
और हरकतों से भी लगती नहीं ये दो बच्चों की माँ है.
आणि मृणाल मृणाल म्हणते, मृणालची पण सेम केस ना. मृणालचं तरी
हो, मृणाल ताईचं पण सेम की ह्या दोघी आम्हाला वाटलंच नव्हतं.
मृणाल तर मी तर मृणाल एवढा हसल आणि आणि मी आणि मृणालीला आधीच ओळखलं होतं.
आम्हाला वाटलं की या जॉब करणाऱ्या वगैरे अशा बाहेर.
मी मृणालला म्हणलं, हे बघ, हे ना आपल्याला आ, आपल्याच त्यांच्यासारखे समजते, आता ह्यांना जरा रिअलिटी सांगूया म्हटलं आपली काय आहे ती.
मग यांनी सांगितलं आम्हाला आणि आम्हाला लकीली सरांना वाटतं माहिती होतं की ह्या ह्या ह्यांच्यासोबत जातील बाबा, ह्या एकदम मिक्स होऊन जातील. आम्हाला एका टेंटमध्ये टाकलं.
सरांनी कधी स्टडी केला होता खाली ये- येताना सरांनी स्टडी केलं की हे लिली सगळे एकाच टेंटमध्ये घातले. अबोली, सोनाली, रुपाली, मृणाली, सगळ्या ली एका टेंटमध्ये घातल्या सरांनी.
सगळ्यांनी
पण मज्जा आली होती तेव्हा.
मज्जा आली. आणि सगळ्यात मोठा सीन काय झालेला तर आमच्या रुपाली मॅडमचा, आम्ही टेंटमध्ये बसलेलो आणि समोर काहीतरी खायला ठेवलेलंच ना ग, आणि ते कुत्रं आलं,
कुठला? हा. हम्म. अस्वल. अरे मला खरंच वाटत होतं अस्वल आलं.
कुत्रं आलं, कुत्रं आला आणि ही लागली, ए हाड हाड हाड.
नाही का, मला वाटलं अस्वल आला का काय. अरे खरंच तेव्हा रात्रभराचं टेन्शन म्हणजे नंतर हो नंतर हो फायर कॅम्प केला.
पण मज्जा आली. आम्ही टेंट बनवलेलं, शेकोटी होती, तिथे सगळ्यांच्या गप्पा चालू झालेल्या.
पण दमाला एवढं झालं होतं ना, वास ते ट्रेक खूप मोठा होता अबोली.
हो. हम्म. पण जेवण तिथलं खूप छान होतं.
जेवण छान होतं.
पोहे पण सकाळच्या नाश्त्याचे खूप होते.
मस्त मस्त. जेवण मेन जेवणाचंच असतं लक्षात ठेव. साधंच जेवण पाहिजे आपल्यासारख्या लोकांना तर साधंच जेवण पाहिजे.
गावाकडचं आणि तिकडच्या साईडचं जेवण. आणि येताना पण आम्ही एका हॉटेलमध्ये थांबलेलो, तिकडचं असं आम्ही वेगवेगळं सगळं मागवलेलं, पुरी, हा पुरी भाजी, डोसा.
सातारी पॅटर्नचं. ए पण तू एक बघितलं का, आपले सातारी पॅटर्न, सोलापुरी आणि कोल्हापुरी लोक ऐकत नाहीत.
हो.
म्हणजे खाण्याच्या बाबतीत पण म्हण आणि ह्याच्याही बाबतीत म्हण.
खरंच मस्तच. आणि बोलायला पण असतात सडेतोड.
हो हो.
ते आमचं सातारा.
ॲक्च्युली हिचं वडिलांचं गाव सातारा येतं, फलटणची आहे ना,
हो, आणि आईचं
आणि आम्ही सोलापूरकर आहोत.
आणि माझी आई सोला, माझा आजोळ सोलापूर.
आणि हां, काकू सोलापूरचे आहेत.
चला आता.
जय महाराष्ट्र फ्रेंड. आता अबोलीच आली, आंबे खायला आली बघा गावकडची.
अजून हिने मला एवढं खाऊ घातलं, पाच किलो वजन वाढवलं असेल माझं. आणि ही बॅग कुठे येतं, ही बॅग हे एवढं सगळं भरून दिलेलं आहे मला.
खादाडी माणसं. ए काय ते काय दाखवायची गरज नाही. खादाडी माणसं.
आणि मला असं वाटायला लागलं ते माहेरपणाला येतात ना त्याच्यासारखं हिने सगळं.
बरं.
आणि मला म्हणते नाही नाही नाही, थांब थांब थांब, हे घेऊन जा, नाही नाही हे खा, ह्याची तू बघितलीस का, असं करत करत तिने मला. आणि ही माझ्याकडे येत नाहीये, हिला सांगावं लागेल.
नाही नाही येणार आहे आता. आता आम्ही खूप प्लॅनिंग प्लॅनिंग नको करायला.
अजिबात नाही, डायरेक्टली ये, अशी धाड टाक तिकडे सीबीडीत.
आम्ही ॲक्च्युली ना प्लॅनिंग करत नाही. हां, प्लॅनिंगचं आमचं आत्तापर्यंत रेकॉर्ड आहे की हो.
आणि मग तिकडे हा आपण तिकडे जाऊयात जसं आपण बोललोय आधी.
येस, तर आता तुम्हाला येणाऱ्या ब्लॉगमध्ये आमची गोंधळ दिसणार आहे.
येस,
आणि हिने खूप ट्रे खूप मोठी ट्रेकर आहे ही. नुसती अबोली अशी अबोली नाही आहे. बरेच जण म्हणतात की आईचं नाव अबोली नसायला पाहिजे, बोली पाहिजे.
चुकून ठेवलंय, चुकून ठेवलंय.
चुकून ठेवलंय ही आमची बोली बोली मैत्रीण आहे.
ते आई वडिलांना पण नंतर रिअलाइज झालं, अरे चुकीचं नाव ठेवलं आपण.
हिचं नाव अबोली नव्हतं ठेवायला पाहिजे होतं. सो ही आमची गोड मैत्रीण.
Bye Bye.
bye.
लाही बहीण निघाली, बहिणीची लाडकी.
अगं ते निघाली बहिणी सगळे त्या अलका कुबलच्या पिक्चरला सगळे रडायचे, गावाला रडायचे.
माहेरची साडी, माहेरची साडी ग ताई.
मायची साडी. Bye bye.
Bye bye.
चल सावकाश जा आणि पोचल्यावर फोन कर.
हो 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 हो, तू पण ये आता.
हां, तू घेतलंस ना सगळं व्यवस्थित? हां चल, bye bye bye.
सगळं घेतलं. Bye bye.
आणि आई काकूला दे आणि
Do do share, like and subscribe please.
आई गो, पहिल्यांदा आपल्या चॅनलवर कोणतरी बोललंय. चल Bye bye.
चलो बाय.
मुलीची स्केच आहे, तिची खूप दिवसापासून इच्छा होती, पण छान छान आहे. पहिला प्रयत्न सुंदर होता आणि मस्त.